आपण पाहत आहात news eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
समाजभूषण पुरस्कार म्हणून आपण त्यांना देतोय. अमोलदादांचं समाजासाठी दिलेले योगदान आणि कार्य आहे. त्याचप्रमाणे.
समारंभाचे अध्यक्ष आदरणीय अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल दादा, ज्यांच्या हस्ते मला मराठा समाजभूषण पुरस्कार मिळाला असे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष भाईसाहेब नरेंद्रजी पाटील, माजी आमदार साहेबराव दादा, आपल्या जळगाव विभागाच्या खासदार आदरणीय स्मिताताई, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका आदरणीय तिलोत्तमाताई, अमळनेरच्या माजी जिप सदस्य आदरणीय सौभाग्यवती जयश्रीताई, आमचे पितृतुल्य आदरणीय जयवंतराव आबा, विक्रांत दादा, उपस्थित सर्व मान्यवर आणि माता भगिनी, सर्वप्रथम अमळनेर मराठा समाजाचे मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो की ज्यांनी मला मराठा समाज भूषण हा पुरस्कार दिला. खरं तर आज इथे येताना मला मनापासून आनंद झाला की स्वतःचा मतदारसंघ नसताना, बाहेरचा तालुका असताना त्या तालुक्याने सन्मान करणं ही खरंच एक मानाची गोष्ट असते आणि अभिमानाची गोष्ट असते. आज मी मनापासून खरोखर धन्यवाद व्यक्त करतो की अमळनेर मराठा समाजाने आज एक पुरस्कार मला दिला आणि गुणवंताचा देखील इथे सत्कार केला. अमळनेर मराठा समाजाच्या कार्याच्या बाबतीत आपण जर बोलायचं म्हटलं तर मला एक अभिमानाने सांगावंसं वाटतं भाई की पूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्या अमळनेर एवढं मराठा समाजाचं मंगल कार्यालय हे पूर्ण जिल्ह्यात नसेल एवढं आपल्या मराठा समाजाचं मंगल कार्यालय अमळनेरमध्ये हे फार पूर्वीपासून इथे उभं राहिलेलं आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला मराठा समाजासाठी काम करण्याची गरज आहे, परंतु कुठेतरी आपला मराठा समाज हा मागे पडतो आणि इतर समाजाच्या मानाने एकजुटीला थोडासा आपण कमी पडतो. म्हणून आज सर्व समाज बांधवांना मला एक विनंती करायची आहे की आपण एकजुटीने राहून आपल्या समाजाची उन्नती आणि प्रगती आपल्याला कशी करता येईल या बाबतीत आपण सर्वांनी एकत्र बसून एकदा विचार केला पाहिजे. प्रत्येक तालुका स्तरावर असेल, जिल्हा स्तरावर असेल, जशी अमळनेर समाज मराठा समाजाची आपली बॉडी आहे तशी जिल्ह्याची पण एक बॉडी करावी, प्रत्येक तालुक्याची एक बॉडी करावी आणि त्याच्या अंतर्गत आपण आपल्या समाजाच्या प्रति विविध उपक्रम आपण राबवावे ही पण एक विनंती या प्रसंगी मी सर्व समाज बांधवांना करेल. आत्ताच आदरणीय साहेबराव दादांनी मदतीच्या बाबतीत अपेक्षा व्यक्त केली. दादा, आमचे अनिल दादा जेव्हा मदत आणि पुनर्वसन मंत्री होते, दादा इतके लकी, ना वादळ आलं, ना गारपीट झाली, ना अतिवृष्टी झाली. दादांची पूर्ण टर्म मंत्रिपदाची एकदम शांततेत आरामात गेली. आणि आता नेमकं हे सरकार आलं, गारपीट असेल, वादळ असेल, अतिवृष्टी असेल, हे सगळे आपल्यावरती प्रसंग हे ओढावत चाललेले आहेत. परंतु दादा, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की तुम्ही चिंता करू नका. सरकार हे शेतकऱ्यांच्या प्रती अत्यंत संवेदनशील असं सरकार आहे. लवकरच त्या बाबतीत काहीतरी आपला निर्णय होईल आणि माझ्या शेतकरी राजाला जी मदत आपल्याला करता येईल ती शासनाच्या वतीने आपण निश्चित करू. आज अमळनेर तालुक्यात येताना एक विशेष आनंद असा होतो की माझी बरेच मित्र कंपनी आमच्या या अमळनेर तालुक्यात आहे आणि अमळनेर तालुक्याशी पारोळा तालुक्याची एक विशेष नाळ जोडली गेलेली आहे. कारण अमळनेर विधानसभा मतदारसंघात आमच्या तालुक्याचे चाळीस खेडे हे आपल्या अमळनेर विधानसभा मतदारसंघात असल्यामुळे अनिल दादा असतील, साहेबराव दादा असतील, यांच्याशी आमचा कायम संपर्क येत असतो. अनिल दादांचा तर माझ्या म्हणजे आबांच्या राजकीय जीवनापासून, माझ्या लहानपणापासून अनिल दादांशी आणि साहेबराव दादांशी माझे संबंध आहेत. त्यामुळे अमळनेर तालुक्याने हा जो माझा विशेष सन्मान केला त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. अमळनेर मराठा समाजाचे आभार मानतो. आपल्याला व्यासपीठावर ज्येष्ठ वक्त्यांचा विचार ऐकायचे म्हणून पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहताय news eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या news eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.